हीच आहे ती व्हिडिओ काढायचा नाही काढायचा नाही बोलते आणि हा व्हिडिओ काढायला देत नाही. हा बघा, हा हा आहे ना, दिसतोय तुम्हाला कविश, हा व्हिडिओ काढायला देत नाही आणि ही व्हिडिओ काढायला येत नाही. मग मी काय करू तुम्हाला सांगा, असा व्हिडिओ कसा काढू, कसा काढू सांगा. बघितलात, एवढे मोठे डोळे करून माझ्याकडे बघायला लागले. आता मी काय करू बघा. रागाने, थोडं रागाने पण आहे, अशी तर बिलकुल नाही. बघा काय करायचं आता मला सांगा. साध्या सीध्या माणसांना असं करतात हे लोक, कसं काय सांगणार, काय करणार? हा, मला पण वाटतं ना व्हिडिओ काढावे कधी कधी, कधी कधी वाटतं, पण ते काढायला येत नाही बघा. आणि हा काढायला देत नाही. हेच आहे.
चप्पल किती चप्पल चप्पल बोलता.
तोंड बघ कसं दिसतंय माझं.
बघितलात हिचं तोंड कसं दिसतंय बघा. बघितलात काय बोलते, तोंड माझं कसं दिसतंय. माझं पण तर तसंच आहे, ऑइली ऑइली झालेलं आहे.